श्री रामनवमी शोभायात्रा उत्सव समिती गुरुदेवनगर यांच्या वतीने दरवर्षी पारंपरिक पद्धतीने गुरुदेवनगरमध्ये श्री रामनवमीनिमित्त भव्य शोभायात्रा काढण्यात येते. यावर्षी ही शोभायात्रा भव्य प्रमाणात काढण्यात आली. शोभायात्रेत पंचक्रोशीतील पारंपरिक वारकरी भजनी दिंड्या, श्रीरामाच्या भव्य मूर्तीचा रथ, श्रीराम लक्ष्मण सीता हनुमान लवकुश यांची मनमोहक झाकी, भव्य आतषबाजी, रोषणाईसह ही शोभायात्रा गुरुदेवमध्ये भ्रमण करीत होते. वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांचे महासमाधीचे पूजन करीत झेंडा चौकात शोभायात्रा येताच या ठिकाणी हम कथा सुनाते है श्री राम की सकल गुणगान, त्याचबरोबर श्रीराम व रावण युद्ध प्रसंग अशा अनेक संगीतमय नाटकाचे सादरीकरण करण्यात आले. गुरुदेवनगरमध्ये मार्गात अनेक ठिकाणी चौका चौकात शोभायात्रेचे भव्य स्वागत पूजन करण्यात आले आणि ठिकठिकाणी थंड पाण्याची तसेच सरबताची व्यवस्था गुरुदेवनगर वासियांच्या वतीने शोभायात्रेतील भाविक भक्तांसाठी करण्यात आली होती. यावेळी प्राध्यापक जया सोनारे यांच्या संगीतबद्ध आरत्यांचा कार्यक्रमाने कार्य शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. संपूर्ण गुरुदेवनगर जय श्री रामाच्या घोषाने न्हावून निघाला होता. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रुपेश राऊत यांनी केले, तर कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता योगेश काळे, सुधीर बारबुद्दे, नयन कारमोरे, पंकज साबळे, दिनेश ठाकरे, अरविंद काळे, शुभम बोते, मयूर हट्टेले, रोहित विरुळकर, मोहित काळे, विशाल शेळके, गजानन मुनखेडे, सोम वानखेडे, वैभव गावंडे, प्रथमेश देवदळे, प्रीतम उमप या कार्यकर्त्यांनी विशेष प्रयत्न केले. या शोभायात्रेत हजारोंच्या संख्येने महिला, पुरुष आणि यांची उपस्थिती लाभली. जनजागर मराठीसाठी दिनकर सुंदरकर, अमरावती जिल्हा प्रतिनिधी.